मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू असा प्रश्न जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पडत असेल तर मग मुंबईच्या रस्त्यावर जे परप्रांतीय माजुरडे मराठी द्वेषी भय्ये लोक आहेत त्यांच्या कानाखाली निघालेला जो आवाज आहे तो आवाज नरेंद्र मोदींच्या कानामध्ये आजही घुमतो आहे काय? यावरनं आजही महाराष्ट्रात आणि या देशामध्ये मराठी माणूस आणि ठाकरे ब्रँडची जी नैतिक दहशत आहे ती अबाधित आहे काय? हिंदी सक्ती लादली, त्यावर माघार घ्यावी लागली, यामध्येच राज आणि उद्धव यांची युती झाली, यामुळे झालेली पडझड किती झाली हे तपासण्याकरिताच म्हणून शिंदेंची दिल्लीवारी झाली आहे का? आणि यावर जी काही आता यापुढे गृह मंत्रालय महाराष्ट्रातून आलेल्या प्रश्नांना मराठीतून उत्तर देणार आहे आणि उज्वल निकमांना जो खासदारकी दिली आहे आणि यांनी पंतप्रधानांनी जो फोन केला आहे तो म्हणजे या मराठी भाषिकांची अस्मिता किंवा मराठी भाषिकांवर केलेला जो हिंदी सक्तीचा अन्याय होता त्यांना हा कुरवाळण्याचा, मखलाशी करण्याचा किंवा त्यांच्यावर झालेल्या आघातावर मलमपट्टी करण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे काय? याविषयी आपण सविस्तर आणि सखोल विवेचन पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जर असा प्रश्न पडत असेल की मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू, ते फोन करतात उज्वल निकम यांना, त्यांना बातमी द्यायची असते की तुम्हाला राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून निवडण्यात आलंय, आता तुम्ही खासदार झालेले आहात आणि हे सांगण्याकरता देशाचे पंतप्रधान या उज्वल निकम यांना फोन करतात आणि त्यांच्याशी संवाद साधताना ते म्हणतात की मी तुमच्याशी आता हिंदीत बोलू का मराठीत बोलू? यावर उज्वल निकमांनी पत्रकार परिषद घेऊन ही गोष्ट सांगितली आहे की पंतप्रधान म्हणाले की मी हिंदीत बोलू का मराठीत बोलू, तर मी यावर उत्तर दिलंय की तुम्हाला दोन्ही भाषा प्रिय आहेत. म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मराठी भाषेवर प्रेम आहे हे सांगण्याकरिता उज्वल निकमांचा वापर करण्यात आलेला दिसतोय. कारण जर आणि हा जर प्रश्न देशाचे पंतप्रधान यांना पडला असेल की मी हिंदीत का मराठीत बोलू, तर मग या महाराष्ट्रात आणि या देशामध्ये मराठीची अस्मिता यावरून झालेलं जे ध्रुवीकरण आहे, मराठी माणसांच्या मनावर झालेला जो आघात आहे किंवा मराठी माणसाचा जो मराठी माणूस, मराठी भाषिक आणि ठाकरे ब्रँड याची दहशत या देशामध्ये म्हणजे नैतिक बरं का, नैतिक दहशत आजही कायम असल्याचं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बोलण्यातून स्पष्ट होताना दिसतंय. आणि ज्यांनी त्यांनी जी हिंदी सक्ती लादली तिच्यावर पूर्णपणे माघार घ्यावी लागली आहे. आणि माघार घेतल्यानंतर सुद्धा जी काही राजकीय पडझड झाली आहे आणि त्यातून ठाकरे एक कुटुंब एकत्रित आलं, राज ठाकरे उद्धव ठाकरे एक झाले, मग यापुढे आता या मराठी माणसाच्या मनावर म्हणजे भाजपनी जी सक्ती लादली होती हिंदी, तिचा काय परिणाम झालेला आहे आणि यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील, यासाठी म्हणूनच या एकनाथ शिंदेंची म्हणजे अगदी महाराष्ट्रात अधिवेशन चालू असताना जी दिल्लीवारी झाली, म्हणजे दिल्लीश्वरांच्या वाऱ्या त्यांना सातत्यानं कराव्या लागतात, पण इतकं महत्त्वाचं असं काय काम होतं, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळावी म्हणून ते गेले होते का, महागाईच्या प्रश्नावर गेले होते का, किंवा महाराष्ट्रामध्ये एखादा प्रकल्प महत्त्वाचा होता आणि तो आता चालू करायचा आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेसाठीच्या हिताचा म्हणून एखादा प्रश्न म्हणून त्यांची दिल्लीवारी नक्कीच झालेली नाही आहे. त्यांची दिल्लीवारी झाली ती यामध्येच किंवा यासाठीच की यामुळे हिंदी सक्ती धोरण जे लादलं गेलं त्यामध्ये भाजपची आणि या महायुतीची महाराष्ट्रात राजकीय पडझड हानी किती झाली आहे याचा लेखाजोखा घ्यायचा होता. आणि येणाऱ्या ज्या पंचायत राज स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, यामध्ये याचा फटका किती बसू शकतो आणि यावर उपाययोजना काय करायच्या यासाठी ही झालेली भेट होती नक्कीच. परंतु यामध्ये राज आणि उद्धव हे एकत्र आलेत, यामधनं तोटा होणार हे 100% गृहीत धरलं गेलं आणि त्यातूनच या गोष्टी हा म्हणजे शिंदेंची जी दिल्लीवारी आहे ती घडून आलेली आहे. आणि यावर मग उपाययोजना काय कराव्या लागतील, त्या उपाययोजनांचा भाग म्हणून यापुढे गृह मंत्रालय महाराष्ट्रामधले जे काही प्रश्न म्हणजे दिल्लीमध्ये विचारले जातील किंवा गृह मंत्रालयाच्या संबंधित असतील अशा सर्व प्रश्नांना यापुढे मराठीतून उत्तर दिलं जाणार असं अमित शहांनी घोषित केलं आहे. म्हणजे अमित शहांनी सांगितलंय यापुढे मराठी प्रश्नांना मराठीतूनच उत्तर दिलं जाईल. आणि देशाचे पंतप्रधान उज्वल निकम हे देशाचे पंतप्रधान उज्वल निकम यांना जो फोन करतात आणि फोन करून त्यांना सांगतात की मी हिंदीत बोलू का मराठीत बोलू, पण मी तुमची निवड ही राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून केलेली आहे, राष्ट्रपतींनी केलेली आहे. पण ती जरी राष्ट्रपतींनी केलेली नियुक्ती असल्या तरी त्या पंतप्रधानांच्या असतात. म्हणजे राष्ट्रपती कार्यालयाकडून फोन नाही आलेला, पंतप्रधानांकडून फोन आलेला आहे. म्हणजे ही निवड सुद्धा ही राजकीयच निवड आहे. आणि मग राजकीय निवड ही काहीतरी हित डोळ्यासमोर ठेवूनच करावी लागते. आणि मग जो हिंदी सक्तीचं धोरण महाराष्ट्रावर लादलं होतं, मराठी भाषिकांच्या मनामध्ये जो असंतोष आहे तो कुठेतरी कमी करायचा आहे. आणि आता केंद्रातलं सरकार म्हणजे मोदी शहा सरकार हे कुठंतरी की मराठी प्रेमी आहे, ते मराठी द्वेषी नाही आहेत, म्हणून त्यावर कशी मलमपट्टी करायची, म्हणजे हिंदी भाषा सक्तीचं धोरण लावून पाहिलं पण ते चाललं नाही. उलट म्हणजे राज ठाकरेंनी आपल्या भाषण करताना सांगितलं की जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते या देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं महाराष्ट्रामध्ये, की आम्ही दोघे भाऊ 19-20 वर्षानंतर एकत्रित आणलं ते ह्या देवेंद्र फडणवीस यांच्या या हिंदी सक्तीच्या धोरणाने आणलं. म्हणून म्हणजे आता जी झालेली पडझड आहे ती रोखण्याचं काम म्हणून हे उज्वल निकम यांना मिळालेली खासदारकी असेल अथवा गृह मंत्रालयाकडून मराठी प्रश्नांना मराठीतून उत्तर दिलं जाणार, हे म्हणजे मराठीच्या मनावर, मराठी मनावर, मराठी माणसावर जो आघात झाला होता त्यावर केलेली मलमपट्टी अथवा ती मखलाशी किंवा त्यातनं जी पडझड होणार आहे भविष्यामध्ये भाजपची ती रोखण्याचा देवेंद्र फडणवीस, मोदी शहा यांच्या भाजपानं चालवलेला आहे. पण यामध्ये तुर्तास तरी त्यांना दिलासा मिळेल अशी शक्यता मात्र कमीच वाटते आहे. याविषयी आपलं काय मत आहे हे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.